या ठिकाणी आपल्यासाठी इकडे व्यवस्था भरपूर केलेली आहे. इतक्या खुर्च्या या ठिकाणी आहेत, खाली त्यांनी बसून घ्या, या लवकर.
या ठिकाणी किल्ले धारूर सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद 2025 या ठिकाणी प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री रामचंद्र अंबादासरावजी निर्मळ व प्रभाग क्रमांक 1 व 10 असे एकूण 20 नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आपल्या किल्ले धारूर शहरामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय नामदार पंकजा ताईसाहेब मुंडे, पशु संवर्धन व पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र राज्य हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी सदस्य तथा या नगरीचे नगराध्यक्ष श्री डॉक्टर स्वरूपसिंहजी हजारी साहेब या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भाजपाचे माजलगाव मतदारसंघाचे नेते श्री माधव तात्याजी निर्मळ, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री संजय भाऊजी आंधळे, माजी नगराध्यक्ष उत्तम भाऊजी तोष्णीवाल, उदयसिंहजी दिक्कत काका, भाजपचे तालुका अध्यक्ष संदीपजी कासगुंडे, शहराध्यक्ष दत्ताभाऊजी धोत्रे, विक्रांत भैया हजारी, सादेवभाईजी इनामदार, तुकारामजी शिंगारे, अभय भावटणकर, मुजाहिदीन मोमीन, मुशीरभाई माणिकरावजी लोखंडे, राजाभाऊजी सत्वधर, ॲडव्होकेट बालासाहेबजी चोले, गणेशजी बडे, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपले शब्दसुमनाने स्वागत करतो. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय नामदार श्री पंकजा ताईसाहेब मुंडे, पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार या ठिकाणी ज्या प्रभागामध्ये 10 महिला नगरसेविका उमेदवार उभा टाकले आहेत, तर मी ॲडव्होकेट प्रेरणाजी निर्मळ, भाग्यश्रीजी लोखंडे, सारिकाताई शिरसट, मीनाक्षीताईजी निर्मळ, वैशालीताई आंगले, निर्मलाजी नेरकर, माधुरीताईजी लोकरे, सय्यद सबिबा, अरुणा भारसकर, सीमा कोंदे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचंय. या ठिकाणी ताईसाहेबांचा आपण सर्वांनी सत्कार करायचा आहे.
मोठी मागे जागा आपल्यासाठी बसायला दिलेली आहे. या ठिकाणी या महिला उमेदवार, या ठिकाणी महिला उमेदवार भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी ताईसाहेब सत्कार करत आहेत.
या ठिकाणी या प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय नामदार पंकजा ताईसाहेब मुंडे, पशु संवर्धन पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार सर्व प्रभागामधील जे नगरसेविका उमेदवारासाठी उपस्थित आहेत ते सर्वांच्या वतीने या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न होत आहे.
अरे पोरा, खाली बस.
बाकी कार्यकर्ता विनंती आहे, फक्त त्या ठिकाणी महिलांना थांबू द्या, कारण महिलांच्या हाताने सन्मान व सत्कार आहे. व्यासपीठावर माझी नम्र विनंती आहे, ज्या मान्यवरांचे व्यासपीठावर नाव घेतलेले आहे त्यांनी व्यासपीठावर थांबावं. बाकी सर्व सन्मान्य कार्यकर्त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की या ठिकाणी स्टेजवर क्षमता कमी आहे, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वतःहून आपण या ठिकाणी समोर खुर्चीवर बसावं. व या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव उपस्थित यांना सुद्धा बसण्याची खुर्ची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर सर्व सन्माननीय पत्रकार बांधव यांनी आपण खुर्चीवर बसून घेण्याची कृपा करावी. या ठिकाणी सर्व महिला नगरसेवक यांच्या वतीने सन्मान सत्कार झाला आहे. तर मी भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीनं सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ता विनंती की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय पंकजाताई मुंडे यांचा सत्कार संपन्न होत आहे. तर सर्व पदाधिकारी कार्यकर्ता विनंती की सर्वांनी
या ठिकाणी धारूर तालुक्याच्या पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे या ठिकाणी ताईसाहेबांचा सत्कार करत आहेत.
उभा टाकलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे, खुर्च्या रिकाम्या आहेत तिकडं तेवढं तर.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले श्री रामभाऊजी कुलकर्णी साहेब त्यांचा सत्कार शहराध्यक्ष दत्ताभाऊजी धोत्रे करतील. तर मी दत्ताभाऊ धोत्रेंना विनंती करतो, त्यांनी रामकाकाजी कुलकर्णी यांचा सत्कार करायचा आहे. ते शहराचे शहराध्यक्ष दत्ताभाऊजी धोत्रे.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले किल्ले धारूर शहरातील आमचे मार्गदर्शक व श्री गुत्तेदार श्री भाजपाचे ज्येष्ठ नेते उदयसिंहजी दिक्कत काका यांचा सत्कार भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव श्री ॲडव्होकेट बालासाहेबजी चोले करतील. तर मी ॲडव्होकेट बालासाहेब चोले यांना विनंती करतो की त्यांनी उदयसिंह दिक्कत काका यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष श्री उत्तम भाऊजी तोष्णीवाल त्यांचा या ठिकाणी सत्कार.